कोल्हापूर सर्किट बेंचचं दिमाखात लोकार्पण, समतेच्या नगरीत न्यायपर्व सुरू, स्वप्न सत्यात अवतरलं, तब्बल 42 वर्षांच्या लढ्याची स्वप्नपूर्ती. तब्बल 42 वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे आज देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. राधाबाई शिंदे इमारत मुख्य इमारतीचे सुद्धा सरन्यायाधीशांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले आणि यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराध्ये, मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde उपस्थित होते. सर्किट बेंच लोकार्पण करण्यात आल्यानंतर प्रदीर्घ संघर्षाला पोचपावती मिळाली. भूषण गवई यांना न्यायालयाच्या प्रांगणात आल्यानंतर त्यांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. गार्ड ऑफ देण्यात आल्यानंतर सर्किट बेंचचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी कोल्हापूरसह 6 जिल्ह्यातील सामान्य हजारो नागरिक सोहळ्याचे साक्षीदार झाले आणि या ठिकाणी उद्यापासूनच 18 ऑगस्ट कोल्हापूर सर्किट बेंच कामकाजाला प्रारंभ होणार आहे. यासाठी प्रशासकीय स्टाफ आणि न्यायमूर्तींची सुद्धा नियुक्ती करण्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.